जय श्रीराम मित्रांनो, प्रभू श्रीरामांची अयोध्यामध्ये प्राणप्रतिष्ठा होत आहे आणि त्यानिमित्त आमच्या टेंभुर्णी शहरात देखील जय्यत अशी तयारी सुरू आहेत आणि आमच्या टेंभुर्णी शहरातील जे समोर राम मंदिर आहेत त्या ठिकाणी उद्या विविध कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे सध्या काय तयारी चालू आहेत आणि आमच्या येथील श्रीरामांचं देखील आपण या ठिकाणी दर्शन घेणार आहोत. तर चला. तर मित्रांनो, हे आमच्या टेंभुर्णी शहरामधील राम मंदिर आहे आणि प्रसिद्ध राम मंदिर आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी उद्याकडे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जय श्रीराम. या ठिकाणी उद्याच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. बुंदी तयार करण्याची या ठिकाणी तयारी चालू आहे.
भट्टी आणा इकडून. एकदम तेल टाका, एकदम भट्टी आणा.
आणि इथे पाक बनवणं चालू आहे, बुंदी तयार करते. मित्रांनो, इथे उद्याच्या कार्यक्रमाची तयारी सुरू आहे आणि पाठीमागं पाक या ठिकाणी बनवत आहेत बुंदी काढण्यासाठी आणि अशी जय्यत अशी या ठिकाणी तयारी चालू आहे. आपल्यासोबत काका देखील आहेत, ते आपल्याला माहिती देणार उद्याची. सांगा, उद्याच्या कार्यक्रमासाठी आपण एकूण किती बुंदी या ठिकाणी बनवत आहे?
आपण एकूण ह्या बुंदीचा कार्यक्रम आपण कमीत कमी दहा क्विंटलचा बनवत आहे.
तर तुम्हाला काय अपेक्षा आहे, आपल्या टेंभुर्णी परिसरातले किती भक्त या ठिकाणी उद्याकडे येऊ शकतात?
कमीत कमी पंधरा एक हजार लोक जेवू शकतात.
एवढी तयारी आपण स्वयंपाकाची केलेली आहे.
केलेली आहे.
उद्याच्या याच्यामध्ये काय राहणार आहे प्रसाद म्हणून काय राहणार आहे आपले?
बुंदी, वरण, पोळी आणि भात तीन आयटम राहणार आहे.
म्हणजे असा महाप्रसाद राहणार आहे उद्याकडे.
हा, म्हणजे तीस क्विंटलच्या पोळ्या आहे, दोन क्विंटल म्हणजे वरण शिजवलेलं आहे आणि दहा क्विंटलची बुंदी आहे.
आणि मित्रांनो, आमच्या टेंभुर्णी शहरामध्ये संपूर्ण शहरामध्ये या ठिकाणी प्रत्येक घरावरती या ठिकाणी श्रीराम प्रभूंचे झेंडे लावण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकतोय सर्व टेंभुर्णी शहर हे भगवमय झालेले आहेत. ही ठिकाणी प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी हे झेंडे लावण्यात आलेले आहेत.